ऐका ना, अहो, ऐका तरी, आज मला ना काय पण करून तुमची गाडी शिकायची.
काय काय झालं? माझी गाडी शिकायची?
हा,
अगं भाया इडे काय एमएटी, अगं हिला ना किक ना नीट हिचा घेर पडतो. ही जी अवस्था ही अशी माझ्यासारखी, आणि हिला शिकून तू काय करते बरं?
आता तुमची अशी अवस्था असून मी केलं का नाही तुम्हाला?
नाही की तेवढ्या बाबतीत तुम्हाला मानते, तुम्हाला सुट्टीच देत नाही कुठल्या बाबतीत.
हा, मग आता कसं करा, मला पहिली गाडी शिकवा.
नाही गाडी शिकवायचं काय नाही ग, पण बायका माणसांना एमटी गाडी शिकवल्यावर ना गाड्या माणसांचं काय राहिलं?
पण आता आपल्याकडे दुसरी तर गाडी आहे का सांगा बरं?
घेऊ की मारणारा पैसा माझ्या सासरवाडीला आता सासूला फोन केला तर पाच पाच हजार रुपये देईन.
आहे का? आलंच फिरून फिरून सासरवाडी गाडी यायचं ती येत येत.
काय झालं बरं?
त्यांना कशाला मागायचंय, आपणच घ्यायचं असतं
आपणच गाडी घ्यायची पण पैसा सासरवाडी कुठे घ्यायचा?
पैसा. त्यांच्याकडून कशाला घ्यायचा का, आपणच खर्च करायचा असतो पैसा.
आपणच पैसा खर्च करायचा पण खर्चाला पैसा सासरवाडी कुठे घ्यायचा?
हाय का? परत सासरवाडीकडे गाड गेलच,
गाडी सासरवाडीकडे जाऊनच द्यायची ना, डायरेक्ट फोन पे वरच मारायला लावायची.
त्यांच्याकडे नाही तर फोन. तुम्ही मला गाडी शिकवणार आहे का नाही हो?
फोन जर त्यांच्याकडे नसेल का नाही, काय काळजी करू नका मला, बँकेत जाऊन माझ्या अकाउंटवर मारा म्हणा.
अकाउंटला ती अडाणी आहे, ती त्यांना काही येत नाही.
मी शान आहे की, मी लय शान आहे, चार गाव मला नाव असते ते येडे का काय?
हो, तुम्ही सांगा.
तुला मी चांगली नवी किरिंग गाडी घेऊन देतो.
नको नको, हेच आपली लक्ष्मी आहे का नाही, मला हीच गाडी शिकवा.
लक्ष्मी नाही, माझ्या दिलाची राजकुमारी आहे, राजकुमारी.
राजकुमारी आहे का नाही, मग चला की शिकवा बरं मला राजकुमारी.
शिकायचीच का तुला?
मग हा हा हा.
एक काम कर, पहिल्यांदा तू ढकल. काय माहित आहे का इकडे तिकडून ये. हिला किक आहे का बघ बर, पलीकडे आहे का किक?
अरे देवा, काहीच नाही याला.
आहे का? अगं किक नाही, तिला ढकलून टाट करावी लागती.
बस बटन ताट नाही होत.
बर हा बटन टाट, बॅटरी टाकायची अजून, ती बॅटरी टाकली नाही त्यामुळे बटन खराब झाले तिचं.
बरं असू द्या, मला गाडी शिकायचीच आहे, मी ढकलते की त्याला काय तर.
ढकल, थांब मग काढतो की.
अहो ते स्टँड काढा की.
एक काम कर, जोरात ढकल या उताळानं, काचकीनं पाहायला टाकतो असा दचकीनं गाडीवर उचालतो.
हा, उताळा नका, म्हणजे मला पाडणार नाही ना?
येडे का पडतोय तो, चालू चालू करून दे.
हा ढकलू का?
जा चल. हा
हा, वन टू थ्री स्टार्ट. हा आव.
हा
हा हा
आम्ही की मोहरे लागलाय दगड उठा नाही काय रे. इकडे की ढकल, चल जोरा ढकल.
हा ढकल ते.
हा
हा
बघ बघ.
हा, झाली का चालू? झाली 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 झाली.
आय घातली का नाही आता तुला?
तुम्हीच बंद पाडली,
लगेच हुराळा कोणा सांगतो होतं, लगेच <laughs> करत आली, लगेच पडली नाही बंद.
मी काय केलं?
गाडीला खपतच नाही तिला, तिला एखाद्या हो हो केलं का नाही अजिबात खपत नाही. की माग चढाव चल
हो म्हणजे परत जायचं मग.
मग आता उतळा नाही लागेल परत.
बरं असू द्या, मलाच गाडी शिकायची.
हे माग ओढ ओढ की माग.
हा वरती की.
हा.
तुला लागा लय नालायक सवय लागली, काय गरज नव्हती होरावायची मी म्हणतो पण.
अहो आता म्हटलं गाडी झाली चालू, म्हणलं आता शिकायचं लवकर.
चालू झाली, बस कर, तिथनं जोरात ढकल आता.
हा
हा चल ढकल
बर बर. हा ढकलो का? थांबा बाय, काटा कोसळला.
चाकात.
आता ही बघा की.
आ ते लोकड्यात घुसून दे बसला तर इकडे चाकात घुसून देऊन पंक्चर झाले तर पंक्चर काढाय दुकान ना दोन किलोमीटर.
हो तेवढं आहे. हा ढकलो का?
ढकल. हा हा बघ बघ
हा चला. हम्म हा हा झालं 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 झालं.
झाले झाले.
हा हा
ये ये मोर ये मोर तिकडून ह्या गाव ये.
बस. हा बरं. हा
ये की. हा ये.
हा बस ना. हा हा
हा बस. हे बघ, ही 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 कलस जर जाबून कलस जाबून धर मुठ नाही.
ठीक आहे. हा हा हम्म हम्म
हा हळूहळू कलस सोड सोड हळूहळू, जाऊ दे.
हा
हा जाऊ दे हळूहळू हळूहळू. आला आग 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 तुला धर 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 आग पडलो.
अहो
उठ उतर उतर तू
काय बाय माणूस आहे.
गायबाने हळूहळू सोड म्हणले की तुझ्या बापानं वाहनाला अशी गाडी फिरवली होती गारदीची.
मग वळणावर कशाला द्यायची माझ्याकडे गाडी? मी चांगली शिकवत होती ना.
बाळगत करायचं दम धराचा कुठल्या गोष्टीचा नाही तुला. ओढ माग आता
अजून ओढू
पाडले पाय बे मोडला असता, जलंबर मला बसून खाया घालायला लागला असता तुला.
हं ओढू का? हा
बघ वडचीन बिडचीन आता.
आता ओढा ना की वर.
ओढ वाच ओढ ओढ.
हा
शाबास शाबास शाबास.
हम्म
ओ शाबास.
बस का?
हा बस बस. आता काय कर, बस माग ओढ ओढ माग.
हम्म हा
हा बस.
मी बसू का पुढं?
हा बस.
आता तुम्ही टाकला, आता मला कळलंय कसं करायचं असतं.
पुढं नको, ढकल आधी, ढकल आधी तू तू गाडी ढकल, मी उचलतो, चालू करून जाऊ कापकून.
भया बर थांबा टाकाल ते. हा चला थांबा.
ढकल.
हम्म ढकलू का?
हा हा जाऊ दे.
हा हम्म
हा
झाली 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 झाली. हो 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 हा हा बस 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 बस.
झाले झाले झाले.
हा हा हा
ये बस बरं बस लवकर.
बस ना.
हा बस. मुठ मुठ वाढ मुठ वाढ मुठ वाढ.
हा हा
दरी कलस ओढ. हा हा हळूच ओढ.
हा
हा नीट धर, चाबू धर.
धरलंय धर.
आगा खड्यात गेली. नीट सरळ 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 वाटण.
अरे तिच्या आईला वर हो काय घुसलंय काय? I I I I I I I लयच मोठा काटा घुसला यार चपलीत. अहो, केवढा मोठा काटा घुसलाय राव, केवढा मोठा, केवढा. ए, आयो, आयो,
आईच्या तिकडे केलाच कुठं ना.
I, I, I,
वाटलंच होत तू एखादा तरी माणूस खलास करशील. आता ह्या मैतीच्या पापात मी अजिबात भरती होत नसतो.
ए
मरुदी मेला तरी आता मी डायरेक्ट कोर्टात सांगणार तो गाडीनं उडावलाय म्हणून.
ए अरे कोण गेले?
आपण अजिबात ह्यात मॅटर मध्ये पडणारच नाही.
अहो ते उचला की तरी त्याला.
उचलत नसतो मी, मेला माणूस अजिबात उचलत नसतो मी.
अहो मरलं ना ती तिथंच आहे, उचला लवकर.
अरे बाबा,
कोण म्हणत अगं एवढ्या जोरानं त्याच्या अशा जाग्यावर धडक बसली तो बळ तरी जगल का आता? हा
ए ह्याच्यात आईला याच्या मेलोय का मी?
अहो वराडतय ती.
ए उठ उठ उठ,
काय यार तू वाट्या, आ, तुला काय कळत काय?
असू दे उठ.
माकड हाडच मोडलंय रे बाबा. गा, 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 गा.
ए एवढा कोण नको जणू काय लय तुला लागल्यागत.
अरे माकड हाड मोडलंय, लागलंय कुठं, धडकीलंय कुठं? कोण गाडी चालवित होत रे? कोण?
मी नाही मी नाही.
अहो, वहिनी तुम्हाला मी हेच रोड म्हणजे सापडलाय काय गाडी शिकायला?
अहो,
हा?
ए
त्यांना म्हणलं शिकवा, इथं शिकवलं यांनी.
तो लय गेन पाजू नको, तुला काय हेच रस्ता दिसला का असं खाली वाकायला? हा
अरे वाकायला काय चपलीत काटा घुसला होता म्हणून काढीत होतो राव ते.
अरे असं वाकल्यावर ना कुणी बी येऊन मागणं ठोस देऊन जाईन की. तुला कळत नाही का रोडनं कसं चालावं कसं नाही?
आयो
त्या बायका माणसं गाडी चालवते त्या.
आयो.
एकतर तुला माहित आहे ना माझ्या बायकोचा गुडघ्यात मेंदू आहे ती, हाय का नाही?
हा.
काय पाहिजे थोडंफार. हा उग जर आता तू धडाकला असता मेला असता तर कोर्टात नसतं का आम्हाला चक्रा मारायला लागल्या.
अरे बाबा तुमचं बरं दवाखान्यात तरी घेऊन चला आता, जाऊ दे बाबा.
कोण थांब, मी काय करतो माहित आहे का, एक काम करतो, थांब
तू हा काय करतो?
थांब थांब दोन मिनिटं थांब ना लागा.
वहिनी तुम्हाला येत नाही का गाडी?
हॅलो डॉक्टर, अव गाईला सिमेस नाही भरायचं, इथं एक जणाला इंजेक्शन करायचंय. हा अहो गाईचं नाही शे चालला, माणसात चालला या.
गाईचा डॉक्टर बोलावलाय.
ए, अरे कट कर फोन ते.
काय झालं
काय गुराच्या डॉक्टर कडे नेतो काय मला तू?
आता? जनावराला जर तू हाय जनावरासारखा, तुझा जनावरासारखं हाड मोडले म्हणल्या त्या दवाखान्यात नेणार ना तुला?
बाबा काही कर, उतर ए, वहिनी जरा थोडं उतरू दे, जरा मग बसू दे मला. चल दवाखान्यात घेऊन चल, राहू लय लागलं.
अजिबात नाही, मोकळं नाही आम्ही.
ए मोठ्या,
असं वाटणं कुणी न धडकन त्याला दवाखान्यात घेऊन झाला. चल बाजूला तुझा तो सरका, चल तू काय कर, ढकल गाडी ये बाजूला.
ए
अजिबात नेणार नाही
अरे तुम्ही दवाखान्यात घेऊन चला ना.
आम्ही, नेत नसतो. तुला काय आम्ही सांगितलं तो वाटत उभा राहा म्हणून, आमचा काय संबंध नाही,
बरं मग कोणती दुसरी गाडी भेटते का? ए अरे मला दवाखान्यात न्या ना. ए ए अरे ए अरे तू दवाखान्यात ने ना मला.
काय गरज नाही. ए ढकल तू, ढकल चल. मी याला तरी नेत नसतो,
ए, तिच्या आईला
तोंडच फोडीन परत जर आडवा आला तर.
बरं पैसे तरी दे ना.
एका झपाट्यातच दात पाडेन तोंडातलं सगळंच. पैसे माहिलं तर ढकल का तू, ढकल ढकल.
अरे अ, वहिनी, अ, वहिनी,
हा चल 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 बस बस बस. वरून मी आलं तर तिकडे त्या आपण आलो आडवा म्हणून.
आयला तुमची गाडी दिसती.
चल दमाने आता हे काय करायचं चल खाली.
ए मोठ्या
ए मागं येऊ नको.
थांब, बसतो मी.
चल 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 वड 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 चल चल चल.
थांब थांब. ए जाय. आयो. आ,
अयो
आलं काय भानगड? आणलं आणलं.
कुठ
मोठ्या मोठ्या काय कशा बाय कशा बाय गाडी माकड गाडी.
कवा कवा
अयो, ए, हात लावू नका.
हात लावला का? हात लावला का?
अयो, दवाखान्यात दवाखान्यात चल रे.
नाही मोठ्या दवाखान्यात बरोबर बरोबर दवाखान्यात मोठ्या गाडी बायको.
नाही चल रे, चल की दवाखान्यात. मोडलं का काय? चल चल रे, धर धर ते. मोडलं का काय? फोन केलता का नाही?
दवाखान्यात.
फोन केलता का घरी?
अरे उचलून घ्या की मला.
ए, धर ते, ते.
उचलून
आ, पाडले पण पाडले परत.
पडलीच आता काय करू?
आता उचल उचल पाहिल्या उचल तशीच उचल.
नाही नाही आता कसं काय करू?
आ, काय त्याच्या आईला लाका तू. अ, भाऊ एक काम करावं, अं, इकडे या. काय करा माहित आहे का, ही गाडी आहे का नाही स्वतः खरेदी केली स्वतः.
हा बोल की बोल की. हा दिसतंय की मला ती
हम्म, पाण्यासारखा पैसा वाचला आपण गाडीला.
गाडीच्या अवस्थेवर दिसतंय मला.
अवस्था तशी आहे गाडीची, गाडी सगळी कंडिशन आहे, फक्त गाडीला किक नाही.
हा तीच. हा
आणि किक नसल्यामुळं गाडीला ढकलून स्टार्ट करावं लागते.
मग करा की
नाही नाही करायची तर आहेच की,
गाडी स्टार्ट करायचं, जायचं निवांत फिरायचं.
फिरायचं बी आहे, पण झालंय काय की माझ्या बायकोला नाही येत गाडी चालवायला, तिला शिकवायचीच चालली या.
हा मग मग शिकव ना. मग
म्हणून म्हणलंय की थोडासा धक्का मारा म्हणजे आम्ही स्टार्ट करून जातो निघून.
काम धंदा बघ की. हा अरे म्हणते मी काय तुझ्यासारखा मोकळा आहे का?
का हो भाऊ?
मला काम आहे.
नाही नाही तुम्ही मोकळा नाहीच की, तुम्हाला साधा कदा बांधलेलंच आहे झाडाला, तुम्ही मोकळा असतोय तेव्हा
मग तुझं हे असलं बोलणं.
बोलणं म्हणजे. आता तुम्ही काय म्हणला?
अहो तुम्ही असं चालत जाता का नाही? शिकली गाडी तर एका दिवशी स्टँडवर सोडीन की तुम्ही कामाला जाता.
आता ही पोरगी म्हणती म्हणून मी टाकालतो, नाहीतर नसते मी टाकाली.
हा
चल बस.
नाही, तुम्हाला पहिल्यापासून बायकांची काम ऐकायची सवयच नाही घाणपण. नाही ना मी बोललेलो तुम्हाला पटलंच नाही का आजपर्यंत?
तसं नाही म्हणत मी. अरे म्हणत्या बाय माणूस कसं मी रस्त्याने पाठवणार चालत?
हो, समाजसेवेची काय बारकी कामं करताय तुम्ही.
अरे म्हणत्या तू थोड बुद्धी थोडी त्याच्यावर ताण दे ताण.
नाही मी आता बुद्धी सर्व्हिसिंग करायला टाकणारच आहे, एकदा ती सर्व्हिसिंग झाली म्हणजे पहिल्यासारखी माझी नीट चालन.
अरे नको नको बोल, चल मी टाकाल तू पुढचं बोलू नको.
टाकला आपलं तुम्ही. हा.
उग माझी बॅटरी हे करतोय.
ए, थांबा, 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 हा, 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 मोठं घेऊन.
कडाडच मोडलं रे. अयो
ए अरे काय झालंय?
मोठ्या बायको गाडी माकडा काय
हा मोठ्याच्या मोठ्याच्या बायकोचं माकड हा मोडलाय.
नाही
नाही
मग
त्या दोघांनी मिळून माझं मोडलंय.
काय काय? अरे आताच मला भेटलेत ते.
हे मोठ्या शिकवत होतो बायकोला गाडी घातली गाडी ना अंगावर ह्याच्या
हा
अंगावर नाही दोन्ही टांगड्याच्या मधून माकड करा.
मोठ्या.
अरे थांब ना, ते ते मधलं व्यवस्थित आहे का?
ए दर दर दवाखा दवाखान्यात न्यायचा, दवाखान्यात न्यायचा गाडी.
अरे असं काय नेताय?
ए, चल, चल.
ठेवा खाली, ठेवा खाली.
का का हं?
असं नाही न्यायचं, ते जास्त मोडल की. थांबा मी धरतो.
I, I, आहा.
दमान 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 दमान.
अयो, अरे मागचा पाय धरा की कोणतरी धरावर असा बरं वाटते जरा. आ,
आता कुठवर न्यायचा सत्य आहे, सत्य आहे,
राम नाम राम नाम
राम नाम राम नाम
सत्य आहे, सत्य आहे.
सत्य है.
भाऊ, कसं झालं?
हा
सकाळी तर हा चांगलाच होता.
अगं मोंट्या, मोंट्याची गाडी आणि मोंट्याची बायको आणि हा माकड हाड बुर्र.
म्हणजे मोंट्या मोंट्याच्या बायकोने माकड हाड तोडलं का काय ह्याचं?
हा तसच तसच.
आणि मग भाऊ, ह्याला अग्नी का पुरायचंय?
हं? अगं नाही, ते मेला, अजून जिवंतच आहे की.
बाई, बुंदी तर खायला भेटली असती की.
मग तुला उतरून धावतो, जिवंत आहे का नाही?
कोण आलंय? हा, आलीस होय तू बी आलीस होय.
बया, मला तर वाटलं बुंदी खायला भेटेल, पण कशाचं काही तर बुंदीचा वास पण नाही.
तू माझ्या मरणाचीच बुंदी खा, तुझ्या लग्नाची नको चारू मला बुंदी कधी. हा, माझ्या मरणावरच टपलीस का काय का तू? हा, इथं काय झालं? माणसाची सिच्युएशन काय आहे, माणसाची परिस्थिती काय आहे, माणूस कुठून कशा कोणत्या परिस्थितीतून जायला लागलाय कळतंय का तुम्हाला काय? हा, ही जरा समजदार वाटते मला, ही लय पुढच्या डब्यातली पोरगी. अं, अरे दवाखान्यात नाही यार मला.
चल, चल.
चल की दवाखान्यात. ए,
नीट नीट. बघ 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 बघ.
धरलंय की.
अगं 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 अगं. ओ
काय माणूस असल. अहो राजकुमारी पडली.
यार काय झालं म्हणते, काय झालं? हा,
ओए ओए मा, अयो अयो, आ पोरगा झाला, पेड वाटा येता का?
काय झालं? हा, अरे युवा तू काय गाडी पडली, कोणी डोसाललं तुला?
अयो मागणं जनावरांना ठोका दिल्या ग हिनं मला राव दगडावर ठोका दिला, असा धापकीनं खाली पडलो दगडा, माझ्या खुब्यावर दणका बसलाय.
हा, अरे तरी मी तुला म्हणत असतो की पिऊन गाडी चालवत जाऊ नको.
अयो मी पिलून हाय, सुधीतच हाय अजून.
मग मग गाडी कशी पडली?
गाडी कशी पडली ह्या अवदसाला इचरा, ही गाडी चालवत होती. अयो
म्हणजे वहिनी गाडी चालवत होत्या वय.
वहिनीला काय अकल हाय का? तिला नको नको म्हणतोय, माग पेंट फाटली बघा.
अहो तुम्हाला लागलंय कुठं, इवाळताय कुठनं?
आता काय सांगू, अगं दगड पार माझ्या घुसलाय बघ की. अयो हा
एक काम कर, तुला कुणी असलं डोकं चालवायला लावलं होतं? अरे कशाला गाडी शिकवत बसलायस तू?
आता
हा चल तुला दवाखान्यात नेतो.
अयो
आणि ते गाडीचं जाऊ दे, त्यांना घेऊन येऊ दे गाडी कशी खांद्यावर आणायची तशी. चल तू.
अयो आण तुझी तू आण परत मला जन्मात म्हणा ना गाडी शिकवायचं, दोन माणसांचं तो खूप मोडलं ते आज दिवसात.
हा चल.
जा माझी मेहनती राजकुमारी.
हा आणा,
अयो अयो थांबा, ले मला थोडं वाज पेंटीला धीर द्या, जसं खाली वाकन अशी पॅन्ट फाटते जसं खाली.
लई उळू नकोस. हा काय बर चालतंय, धरतो उचलून. हा चल, तुला पण उचला आणि तुझी पॅन्ट पण उचला.
हा हा
हा
अयो अयो.
हा.